Audio Jungle. Audio Jungle.
Shivaji महाविद्यालयात अण्णा भाऊ साठे जयंती व लोकमान्य टिळक पुण्यतिथी साजरी. उदगीर शिवाजी महाविद्यालयात अण्णा भाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर ए एम नवले यांनी प्रतिमा पूजन केले. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर आर एम मांजरे, ग्रंथपाल doctor Vishnu Pawar, doctor P D Mhe, doctor A S Tekale, doctor C J Deshmukh, doctor Vijaykumar Jadhav, अधीक्षक Gurunale V D Ladke R M इत्यादींनी अभिवादन केले. हा कार्यक्रम जयंती समितीच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक जयंती समिती प्रमुख प्राध्यापक डॉक्टर एस व्ही शिंदे यांनी केले व आभार प्रदर्शन डॉक्टर डी बी मुळे यांनी मानले. कार्यक्रमाला विद्यार्थी, प्राध्यापक, कार्यालयीन कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.